नांदगाव ग्रामपंचायतीच्या पंधरा टक्के मागासवर्गीय निधीतून गावातील विविध ठिकाणी वापरण्यासाठी बत्तीस बाकडे आणि एकशे वीस खुर्च्यांचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम सरपंच प्रतिभा कारोटे यांच्या पुढाकाराने राबवण्यात आला. हे बाकडे आणि खुर्च्या गावातील विविध ठिकाणी व कार्यक्रमात वापरण्यासाठी सरपंच प्रतिभा कारोटे यांनी उपलब्ध करून दिले आहेत. या उपक्रमामुळे त्यांचे गावकऱ्यांकडून कौतुक होत आहे. दरम्यान सरपंच प्रतिभा कारोटे या दोन हजार तेवीस साली शिवसेना पुरस्कृत पॅनलमधून थेट सरपंच म्हणून निवडून आल्या. निवडून आल्यानंतर त्यांनी गावात विकास कामांचा झपाटा लावला असून शाळांमध्ये सोलर बसवणे, गावांमध्ये पाण्याच्या टाक्या बसवणे, गावात आरोग्य शिबिर राबवणे तसेच विविध पायाभूत सोयी निर्माण करणे अशी अनेक कामे त्यांनी मार्गी लावली आहेत. याचसोबत महिलांचे सबलीकरण हे आपले प्राधान्य मानून त्या सतत कार्यरत आहेत. महिलांना विविध प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी आवश्यक कौशल्य व बळ देणे, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे अशा अनेक उपक्रमात त्या आघाडीवर आहेत. पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीनेही त्यांनी महत्त्वाचे पाऊल उचलत नांदगाव परिसराला प्लास्टिक मुक्त करण्यासाठी कापडी पिशव्यांचे वाटप करून नागरिकांना प्लास्टिकच्या पिशव्या न वापरण्याचा सल्ला त्यांनी दिला. तसेच परिसर स्वच्छ आणि प्रदूषणमुक्त ठेवण्यासाठी जनजागृती त्यांच्याकडून करण्यात आली. ग्रामविकासातील त्यांच्या सक्रिय सहभागामुळे पंचायत से पार्लिमेंट या देशपातळीवरील प्रतिष्ठित उपक्रमातही त्यांची निवड झाली आहे. या उपक्रमात देशभरातील आदर्श कामगिरी करणाऱ्या सरपंचांची निवड करून त्यांना संसद भवनात नेऊन थेट संसदेत आपल्या गावाच्या विकासाच्या आणि स्थानिक समस्या व उपाययोजनांबाबत मांडणी करण्याची संधी दिली जाते. सरपंच प्रतिभा कारोटे यांनी दिल्लीतील या विशेष अधिवेशनात सहभाग घेत नांदगाव ग्रामपंचायतीच्या कामांचा अनुभव व विकासाची यशोगाथा मांडून गावाचा गौरव वाढवलाय. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.